shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कल्याण रोड परिसरामध्ये गेल्या वर्षभरापासून सातत्याने वीज पुरवठा खंडित होत असून सुरळीत राहावा यासाठी नागरिकांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे निवेदनद्वारे मागणी केली आहे. कल्याण रोड परिसर हा झपाट्याने विकसित होत असल्यामुळे या परिसरामध्ये नागरिक मोठ्या संख्येने वास्तव्यास आहे. त्यामुळे नागरिकांना आर्थिक संकटाला सामोरे जावे लागते. एखाद्या दिवशी शॉर्ट सर्किटमुळे एखादी अनुचित घटना घडण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. तरी कल्याण रोड परिसराचा वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे कल्याण रोड परिसरातील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट युवराज शिंदे, कुंडलिक आरवडे, शंकर पाटील, सुधाकर बोली, राजेंद्र जगताप, राजेंद्र पडाळे, विराज टाक, विवेक विधाते यांनी केली. गोळीबार प्रकरणात फरार असलेल्या दोन मुख्य आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पुण्यातून अटक केली आहे. या प्रकरणामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. फिर्यादी प्रमोद रामदास घोडके हे औषध घेण्यासाठी गेले असताना आरोपींनी त्यांना तू ऋषी ढवणेसोबत का राहतो या कारणावरून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. त्यानंतर भीमराज आव्हाड याने पिस्तूलमधून 2 राऊंड फायरिंग केली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील 3 आरोपींना अटकेत घेतल्यानंतर 2 मुख्य सूत्रधार फरार होते. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषणद्वारे पुण्यातील केसनंद येथे आरोपींचा ठाव ठिकाणा शोधून काढला. कोतवाली पोलिसांच्या पथकाने केडगाव येथील शाहूनगर बसस्थानक परिसरात एका संशयित इसमास सोमवारी दुपारी ताब्यात घेतले. शिवदीप संदीप चव्हाण असे ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव आहे. त्यांच्याकडून इलेक्ट्रिक वायर व कट जप्त करण्यात आले.
शहरातील व्यापारी दीपक लालसिंग परदेशी त्यांचे अपहरण करून खून केल्याप्रकरणी तोफखाना पोलिसांनी 500 पानांचे दोषारोपपत्र शुक्रवारी दाखल केले आहे. किरण बबन कोळपे व सागर गीताराम मोरे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. 24 फेब्रुवारी 2025 रोजी परदेशी बेपत्ता झाले होते. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानंतर परदेशी त्यांचा मृतदेह निंबळक बायपास रोडच्या बाजूला एका खदानीत आढळून आला होता. या प्रकरणी 2 जण अटकेत आहेत. शहरातील टिळक रोडवरील मोबाईल शॉपीत सिम कार्ड बदलण्यासाठी आलेल्या चोरट्यांनी काउंटरवरील मोबाईल चोरून नेला. ही घटना दुपारी 3 ते 4 वाजेच्या सुमारास घडली. धीरज शिवाजी बारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.